गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो, नमस्कार. आजचा शब्द आहे भवानी. आज शिवजयंती होती. सगळीकडं गल्लीबोळातून शिवरायांचे पोवाडे ऐकू येत होते. ते ऐकून मनूलाही स्फुरण चढलं होतं. जय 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 भवानी, जय शिवाजी. मनू जोरजोरात तिच्या तंद्रीत अशा घोषणा देत होती. काय मनुबाई, आज एकदम पोवाडा वगैरे? आजोबांनी पेपर वाचता वाचता मनूला विचारलं. अहो आजोबा, आज शिवजयंती आहे ना. 2-3 दिवस शाळेतही कार्यक्रम सुरू आहेत आणि आपल्या गल्लीतही दिवसभर सुरू आहेतच की पोवाडे. ऐकून ऐकून पाठ झालेत मला आता. आणि शिवरायांच्या घोषणा तर आम्ही रोजच देतो शाळेत, त्यामुळे एकदम कसं असं रक्त सळसळतं, मनू उत्साहानं सांगत होती. अरे बापरे, आता लढाईला वगैरे जाणार की काय मनुबाई तुम्ही? भवानी माता प्रसन्न झाली तर नक्की जाईन आजोबा. या दोघांचं बोलणं सुरू असतानाच आजीनं कैरीचं पन्ह घेऊन येत विचारलं, हो का? पण तलवार उचलेल का मनुबाई तुम्हाला? का नाही उचलणार, आम्ही शूर मावळे आहोत. वा, छानच. पण मन्या, देवी भवानी ही देवी पार्वतीचाच अवतार असं मानतात बरं का. हो का? अजून पण सांग ना आजी भवानी या शब्दाबद्दल, मनू पन्ह पिता पिता म्हणाली. हो सांगते, पण तू सांग आधी, तुला काय माहितीये भवानीबद्दल? आजीने विचारलं. भवानी हे देवीचं नाव आहे, बरोबर. अजून? भवानी हे मुलीचं म्हणजेच एखाद्या स्त्रीचं पण नाव आहे, हेही बरोबर आहे. अजून काही आठवतंय का? एकदा ना माझ्या मैत्रिणीच्या घरी भटक भवानी असं काही ऐकलं होतं. म्हणजे काय ग आजी? हा प्रश्न ऐकून आजोबांना मात्र हसूच आलं, पण हेही कळलं की तिचे कान चौफेर आहेत. अगं, भटक भवानी म्हणजे सतत फिरणारी, भटकणारी. ती सारखी हुंदडत असेल ना, म्हणून तसं म्हणत असतील तिला. आजीनं छान समजावून सांगितलं त्याचा अर्थ. आणि मनू, आणखी एक, सकाळी सकाळी किंवा सगळ्यात आधी तू कुणाकडूनही काही खरेदी केलीस तर त्याला काय म्हणतात माहितीये का? काय म्हणतात? भवानी झाली, म्हणजे तुझ्या हस्ते विक्रीची सुरुवात झाली. हा, आलं माझ्या लक्षात. आणि ते पैसे घेऊन त्यांच्या मालावर असं गोल गोल फिरवून नमस्कार सुद्धा करतात ना आजी? म्हणून तसं करून दाखवलं. अगदी बरोबर. आता आलं का लक्षात? येस आजी. भवानी माता की जय, असं म्हणून पुन्हा मनुबाई आपल्या भूमिकेत गेल्या. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.